5 ऑगस्ट रोजी जालना येथील शासकीय सामान्य रुग्णालय येथील धक्कादायक बाब समोर आली आहे. शवगृहामध्ये शवविच्छेदनासाठी 5 मृतदेह असताना डॉक्टर वेळेत हजर नाहीत. नातेवाईक सकाळपासून डॉक्टरांच्या प्रतीक्षेत ताटकळत बसावे लागले. 11 वाजेपर्यंतही डॉक्टर हजर नसल्याची प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला मयतांच्या नातेवाईकांनी दिली आहे. सकाळी 11 वाजेला मृतांच्या नातेवाईकांनी डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांचा फोन स्विच ऑफ येत होता. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने अंत्यविधी करण्यासाठी खेडोपाड्यात अनेक अडचणीला सामोरे जावे लागते आहे. हे माहिती असून सुद्धा डॉक्टर वेळकाढूपणा करत आहेत. आमचे प्रतिनिधी यांनीही जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता साहेबांचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यानंतर अतिरिक्त शल्यचिकित्सक यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी भेटून या विषयाकडे लक्ष केंद्रित केले. डॉक्टर राजेंद्र गाढेकर, अतिरिक्त शल्यचिकित्सक यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी या विषयाकडे गंभीरतेने पाहण्याची गरज आहे, ही मयताच्या नातेवाईकांची मागणी आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
तुमचं नाव काय?
नामदेवगिरी.
तुम्ही कशासाठी इथं आला होता?
हे माझे मामा डेट झाले, फाशी घेतलेली यांनी.
ओके.
ते आज सकाळी 6 वाजून 50 मिनिटाला इथं आणलं होतं त्यांनी, पण ते सकाळपासून ते डॉक्टर लोक नाही तिथं, कोण नाही.
हां. तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट केला होता का?
कॉन्टॅक्ट डॉक्टरला केला होता.
तिथं भेटून आले का ते तुम्हाला?
हा, भेटून आलो.
नाही नाही, ते भेटले का? डॉक्टर भेटले होते का तुम्हाला?
डॉक्टर नव्हते भेटले.
ठीक आहे. हां, आपलं काय इथं आज तुमचं कोणी डेथ झालेलं आहे का इथं?
माझ्या काकाचा काल ॲक्सिडेंट झालेला आहे संध्याकाळी 9 वाजता.
हं,
काल रात्री 9 वाजल्यापासून डेड बॉडी इथं आणलेली आहे आणि PMसाठी आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथं PMसाठी थांबलेलो आहे.
हं.
तर इथं सकाळी 8 वाजल्यापासून तर आता 11 वाजल्यापर्यंत कुठलाही डॉक्टर उपलब्ध नाही
तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का?
आहे. कॉन्टॅक्ट सर्वांना केला, पण सर्वांचे फोन आउट ऑफ सर्व्हिस येतात.
ओके. तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप नंदकिशोर देशमुख.
कुठले आहे तुम्ही?
मी डावरगावचा, शिंदखेडाच्या तालुका.
ओके. तर काही लोकांचा आरोप होता की PM रूमला काही 5 डेड बॉड्या आहेत, तिथं काही आपले अधिकारी पोहोचले नाही, असं बरेच लोकांचा आरोप होता. आपण Rajendra Gaikwad sir, Sorry Gadekar sir, काय सांगताल सर?
Gadekar. नाही, ही गोष्ट खरी नाही. कारण जरी आमच्याकडे डेड बॉडी झाल्या तरी आमची प्रोसेस अशी आहे की आम्ही पोलिसांना कळवतो आणि पोलीस जोपर्यंत पंचनामा करत नाही तोपर्यंत आमचे अधिकारी, कोणतेही अधिकारी पोस्टमार्टम करत नाही. पण जसे जसे पंचनामा होईल तसे तसे आमचे जे पोस्टमार्टममधले जे कर्मचारी आहेत ते आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवतात आणि लगेच त्यावर पोस्टमार्टम करून डेड बॉडी जी आहे नातेवाईकाच्या स्वाधीन करतात. तर आता आमचे मेडिकल ऑफिसर जे आहे हे 8 वाजता या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपल्या वॉर्डचा राऊंड घेतलेला आहे. तसेच काही त्यांचे काही रिपोर्ट्स त्यांनी दिले आणि OPDमध्ये सुद्धा त्यांनी पेशंट रुग्ण पाहिले आणि जसाही कर्मचाऱ्यांचा फोन आला लगेच ते पोस्टमार्टमकडे जाऊन त्यांचे पोस्टमार्टम त्यांनी चालू केले आणि अद्यापही 3 पंचनामे बाकी आहेत असे त्यांनी कळवले आहे.
Okay, thank you sir.